नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, पदोन्नतीकरिता द्यावी लागणार परीक्षा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नविन वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने परीक्षा या ठिकाणी द्यावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नविन वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, पदोन्नतीकरिता द्यावी लागणार परीक्षा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, Government employees will have to take an exam for salary hike and promotion promotion in the new Pay Commission. केंद्र सरकारकडून नविन वेतन आयोगामध्ये अमुलाग्र बदल करण्याचे करण्यासाठी या नियमावली जाहीर केली जात आहे. सरकारी यंत्रणा सरकारी यंत्रणा आणि अधिक सक्षम व्हावी याकरिता नविन वेतन आयोगामध्ये बदल करून नागरिकांना अधिकाधिक सुविधा हे पुरवण्याचा मानस असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरिता डिजिटल माध्यमाचे कोर्स करावे लागणार आहेत. बघा, पहिला आहे पदोन्नतीकरिता डिजिटल कोर्स. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांची पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता ग्राह्य न धरता या सेवा कालावधीनुसार सहा कोर्स निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार पदोन्नतीकरिता सदर कोर्सेस हे उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे. सदर डिजिटल कोर्स हे कर्मयोगी पोर्टलवर उपलब्ध करून दिले जाणार असून या अभ्यासक्रमाची सुरुवात लवकरच सुरू करण्यात येणार आहे. सदर कोर्सेस हे ऑनलाईन असल्याने अवांतर वेळामध्ये पूर्ण करता येणार आहेत. या कोर्सेसच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन देखील केले जाणार आहे. बघा, वेतन वाढीकरिता परीक्षा असणार आहे. पदोन्नतीकरिता कोर्सेस अनिवार्यता करण्यात आलेली असल्याने या आठवा वेतन आयोगामध्ये या आठवा वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांची वार्षिक परीक्षांचे आयोजन करण्याचा मानस हे सरकारचा असू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जी नविन वेतन आयोगात सरकारी कर्मचारी आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ आणि पदोन्नती याकरिता त्यांना आता परीक्षा द्यावी लागणार आहे. ते कशा पद्धतीने द्यावं लागणार आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.